नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन देवी आईला हे एक फळ अर्पण करायचं आहे किंवा ते फळ कापायचं आहे आणि मग देवी आईसमोर ते कापून मग ते अर्पण करायचं आहे. वर्षभर संपूर्ण आयुष्य देवीचा आशीर्वाद आपल्यावर राहील. खूप प्रभावी आणि अतिशय सोपा हा उपाय आहे. उपाय किंवा तुम्ही याला सेवा पण म्हणू शकतात. देवी आईला हे फळ जर तुम्ही कापून अर्पण केलं तर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट गोष्टी निघून जातात आणि संपूर्ण सुख, भरभराटी, आनंद आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. तर बघा, 30 सप्टेंबरला मंगळवारी आहे दुर्गाष्टमी. नवरात्रीमधली अष्टमी तिथी हा दिवस जो आहे खूप प्रभावी असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला जे काही सोपे सोपे उपाय आहे ते करायचे आहे. कालच मी व्हिडिओ शेअर केला तुमच्यासोबत की अष्टमीच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजाला, ऑफिसच्या इथे, तुमच्या जो जो काही बिझनेस वगैरे असेल तर त्या ठिकाणी मुख्य दरवाजाच्या इथे तुम्हाला 64 योगिनी यंत्र लावायचं आहे. बघा, महाअष्टमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता, म्हणून या दिवशी आपण बऱ्याचशा सेवा करत असतो, उपाय करत असतो, हवन केलं जातं. हवन कसं करायचं याचा पण व्हिडिओ अगदी 2-4 दिवसांपूर्वी शेअर केलेला आहे, नक्की बघा. हवन म्हणजे फार मोठं काही नाहीये. आपल्याला समिधा आणून, हवन सामग्री आणून, शेणाची गौरी आणून घरामध्ये एक छोटासा होम करायचा आहे किंवा अगदी पणतीमध्ये तुम्ही कापूर जाळून होम केला तरी पण चालेल, पण हवन करायचंच आहे. हवन केल्याने काय लाभ होतो, का करायचं आहे, ही पण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. संध्याकाळी करा, दिवसभरामध्ये जमेल तेव्हा अष्टमीच्या दिवशी तुम्ही होम करू शकता. बघा, हे नवरात्रीचे 9 दिवस, यामागे एक कथा पण आहे की देवी आई युद्ध करत होती राक्षसाशी, म्हणजे महिषासुराशी देवी आईचं युद्ध चाललेलं होतं आणि त्यात त्या देवी आईचा विजय झाला आणि महिषासुराचा वध झाला होता. त्यामुळे देवी आई ह्या 9 दिवसांमध्ये थकलेली असते आणि महिषासूर जो आहे तो अतिशय तामसी वृत्तीचा होता. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस जो आहे ना त्यामध्ये काही ना काही निगेटिव्ह गोष्टी असतात, काही ना काही अवगुण आपण म्हणू शकतो, हे प्रत्येक माणसामध्ये असतात. कोणताही माणूस 100% परफेक्ट कधीच नसतो. तुम्ही घ्या की मी घ्या, माझ्यात पण काहीतरी अवगुण असतील, तुमच्यामध्ये सुद्धा काहीतरी अवगुण असतील. 100% अगदी आपण म्हणतो धुतल्या तांदळासारखा असं आपल्याला कोणीही मिळणार नाही. तुमच्या माझ्यामध्ये पण बघा थोडाफार रागीटपणा, काहीतरी अहंकार, काहीतरी वाईट सवयी या आपल्याला असतात, छोटे मोठे काहीतरी आपल्याला वाईट सवयी असतात. तर म्हणूनच तुम्हाला अष्टमीच्या दिवशी फळ म्हणजे कोहळा घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या घराच्या इथे टांगायचा आहे किंवा तो देवी आईसमोर, देवारासमोर कापून तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची खूप क्षमता असते. तुम्ही बऱ्याचशा घरांच्या किंवा दुकानांच्या बाहेर बघितलेला असेल, कोहळा टांगलेला असतो. तर बघा, कोहळ्यामुळे काय होतं, येणाऱ्या जाणाऱ्या जे वाईट शक्ती आहे, नजरदोष आहे, यापासून आपलं रक्षण होत असतो. म्हणून कोहळा जो आहे तो लावला जातो. याचा एक सेपरेट व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे की कोहळा कसा लावायचा, कधी लावायचा. तर तुम्ही आपल्या घराला किंवा घरातील लोकांना कोणत्याही प्रकारची नजरबाधा, देहबाधा होऊ नये किंवा घरामध्ये कोणत्याही वाईट दृष्टीचा प्रभाव होऊ नये, प्रवेश करू नये, यासाठी आपल्याला कोहळा बांधायचा असतो. बऱ्याचशा लोकांच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पण आपण कोहळा बघतो की कसा म्हणजे तो टांगलेला असतो त्या ठिकाणी. आणि कोहळा हे शक्यतो लाल कापडामध्ये बांधला जातो किंवा कोहळा बांधायला एक अशी जाळी पण मिळते, तर त्याच्यामध्ये पण आपण बांधून वरती टांगत असतो. कधी कधी काही लोकांचा कोहळा जो आहे त्याच्यातून पाणी गळायला लागतं, तो लवकर खराब होतो. जेवढा लवकर तो कोहळा खराब होतो म्हणजे तेवढी नकारात्मक शक्ती त्याने शोषून घेतलेली आहे, तेवढी निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये प्रवेश न करता त्याने शोषून घेतलेली आहे. म्हणजे एवढी नकारात्मकता तिथे होती आणि त्या कोहळ्याने त्यापासून तुम्हाला वाचवलेलं आहे असा त्याचा अर्थ असतो. बघा, आजकाल आहे ना, कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही, कोणाला कोणाचं भलं बघवत नाही. म्हणजे आपण काय विचार करतो, माझ्याकडे हे नाही आहे, तिच्याकडे कसं आहे, तिचं नशीब चांगलं आहे, माझं नशीब असंच आहे. पण कोण किती कष्ट करतं हे बघत नाही. कोणाला त्यांच्याकडे किती गाड्या आहे, त्यांचे किती घरं आहे, या गोष्टी दिसतात. अशी वृत्ती लोकांची आहे. पण कोणी खरंच किती कष्ट करतंय, आपण तेवढे कष्ट करतोय का, हे आपण बघत नाही. म्हणून बघा, अशा वाईट नजरेपासून वाचण्यासाठी घरातला आजारपण म्हणा, मुलं उद्धटपणे वागत असतील, नवरा तुमचा काही काम करत नसेल, नवरा चिडचिड करत असेल, उगाचच काहीतरी व्यसनांच्या नादी तो लागला असेल, तो कष्ट करत नसेल, कारण घरातला मुख्य माणूस हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येतात की ताई माझे मिस्टर असे करतात, तसे करतात. घरातला मेन माणूस जर व्यवस्थित नसेल ना तर त्या घराचं कधीही कल्याण होत नाही. तर त्यामुळे सांगायचं म्हणजे थोडक्यात हे सगळं असा तामसीपणा, आपल्यातले वाईट अवगुण नष्ट करण्यासाठी तुम्हाला देवी आईला कोहळा अर्पण करायचा आहे. मागच्या वर्षी पण मी तुम्हाला बघा देवी आईच्या मंदिरात मी कोहळा अर्पण केला होता, त्याचा फोटो सुद्धा मी कम्युनिटी पोस्टला तुमच्यासोबत शेअर केला होता. कसा अर्पण करायचा बघा, कोहळा तुम्हाला अष्टमीच्या दिवशी सगळीकडे मिळेल जिथे देवाचं सामान मिळतं. कोहळा घरी आणायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे, तुमच्या घटासमोर किंवा देवाऱ्यासमोर ठेवायचा आहे, त्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे आणि देवी आईला प्रार्थना करायची आहे की जसं तू महिषासुराच्या तामसी वृत्तीचा वध केला, महिषासूर हा तामसी होता त्याचा वध केला, तसंच माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या तामसीपणाचा तू वध कर. घरातल्या वाईट गोष्टी ह्या घराबाहेरच राहू दे, कारण आपल्यामध्ये जर काही वाईट अवगुण असतील तर ते पण निघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण नशिबाला दोष देतो की माझ्या नशिबात असं आहे म्हणून असं झालं असेल, तर तसं नाहीये. कितीशे दुःख, अडचणी, संकट हे आपण स्वतःहून ओढून घेत असतो. तुम्ही बघा, अष्टमीच्या दिवशी जर देवीच्या कुठल्या मंदिरात गेले, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला खूप कोहळे दिसतील अर्पण केलेले असतात होमजवळ. आणि हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतं. पुरुषांकडून तुम्ही कापून घ्या चालेल, त्याला कापल्यानंतर त्याला कुंकू लावायचा असतो आणि मग अर्धा कोहळा तुम्हाला, हा जो कोहळा आहे तो मंदिराजवळ तुम्ही होमजवळ ठेवू शकता किंवा जिथे चार रस्ते एकत्र येतात त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. शक्यतो हा उपाय जो आहे तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. कळालं? कोहळा आणायचा, जसं सांगितलं, धुवायचा, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या, देवीला प्रार्थना करायची आणि तो कोहळा कापायचा आहे, त्याला मध्ये पण कुंकू वगैरे लावायचा आहे आणि त्यानंतर अर्धा कोहळा तुम्हाला घरामध्ये ठेवायचा आहे, अर्धा कोहळा तुम्हाला जिथे देवीचं मंदिर वगैरे आहे तिथे ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो पण मग अर्धा कोहळा आपल्याला अर्पणच करायचा आहे मंदिरामध्ये वगैरे किंवा चार रस्ते एकत्र येतात अशा ठिकाणी. आणि लक्षात ठेवा, कोणाला त्रास होईल, कोणाच्या घरादाराच्या समोर ठेवायचा नाहीये. आपण आपल्या चांगल्यासाठी करतोय, कोणाच्या वाईटाच्या हेतूने जर तुम्ही काही केलं तर त्या गोष्टी तुमच्यावरच उलटतात, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि बघा, घरी आल्यानंतर हा उपाय करून घरी आल्यानंतर घरी आल्यावर किंवा मंदिरातच हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, चेहऱ्याला पाणी लावायचं आहे आणि मग आपल्याला इतर कामांना लागायचं आहे. अगदी सोपा उपाय आहे. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये काही चांगलं व्हावं असं वाटत असेल तर पहिले आपल्यातले वाईट गुण, आपल्यातली जळावृत्ती हे बाहेर काढणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर कधी कोणाला त्रास दिला असेल, कोणाला फसवलं असेल, बऱ्याचशे फसवणूक करतात लोक, कोणाचे पैसे घेतात, पैसे परत देत नाही, त्यानंतर काहीतरी मोठ्यांचा अपमान करतात, मोठ्यांना घरात नीट वागणूक देत नाही, बऱ्याचशा गोष्टी असतात. असे जर तुम्ही वागत असाल तर तुमच्या सेवेचा, तुमच्या उपायांचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे पहिले तुमचं वागणं चांगलं ठेवा आणि मग अर्ध्या गोष्टी म्हणजे एक वेळ तुम्ही देवाचं नका करू, पण तुम्ही चांगलं जर वागणूक ठेवली ना, इतरांच्या मदतीला धावून गेले वेळोवेळी, पण मदत पण तुम्ही लक्षात ठेवा, मदत आपल्याला व्यवस्थित लोकांनाच करायची आहे. उगाचच ते काहीतरी म्हणतील आणि आपण ते ऐकायचं असं अजिबात नाहीये. ठीक आहे, जो दुसऱ्याचं वाईट चिंतो त्याची कधीही प्रगती होत नाही. आपल्यातले वाईट अवगुण पहिले बाहेर काढा, 100% तुमची, तुमच्या घराची भरपूर प्रगती होईल. तर बघा, महाअष्टमीच्या दिवशी कोहळा देवीला नक्की अर्पण करा, सांगितल्याप्रमाणे अर्पण करा. उपाय बघायला गेला खूप छोटा आहे पण त्याचा फायदा खूप आहे. तर सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.